यंदाच्या पावसाळ्यात भगवान इंद्रदेवाची vidharbhaवर चांगलीच कृपा झाली. जूनपासून vidharbhaत 900 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. हे प्रमाण सरासरीपेक्षा 15% अधिक आहे. वरुण देवानं यंदा vidharbhaवर चांगलीच कृपा केली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीपासून vidharbhaतील सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरी 900 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हे प्रमाण सरासरीपेक्षा 15% जास्त आहे. यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत 772 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून हा या विभागातील सर्वाधिक पाऊस आहे. त्यानंतर गडचिरोलीत 1245 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. हे प्रमाण सरासरीपेक्षा 25% अधिक आहे. याशिवाय wardhaतही 800 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर nagpurात 901 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे.
तो अभी जो देखेंगे नेक्स्ट 3 टू 4 डेज है, 19, 20, 21, 22 के अराउंड में अभी जो बारिश की इंटेंसिटी रहेगी, जो तीव्रता रहेगी, वो काफ़ी कम रहेगी और जो बारिश होंगे वो लोकल डेवलपमेंट के साथ होंगे, जिसमें हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि थंडरस्टॉर्म और लाइटनिंग होगी, लेकिन वो काफ़ी लोकलाइज रहेगी। तो अभी नेक्स्ट 4 डेज के लिए कोई ऐसा भारी बारिश का चेतावनी नहीं है। बारिश की जो इंटेंसिटी रहेगी वो काफ़ी लाइट रेनफॉल रहेगी। तो देखिए, तो अभी पूरे vidharbh की बात करें तो 1 जून से लेकर 19 सितंबर तक जो बारिश जो रहा है वो सामान्य की श्रेणी में है। हम 15% ज़्यादा बारिश गेन किए सामान्य से, तो वो सामान्य की श्रेणी में आता है। और बात करें जिलेवार के में तो जो मैक्सिमम जो ज़िले हैं उसमें सामान्य या सामान्य से अधिक बारिश रही है। vidharbh में के जो अभी nagpur की बात करें तो वहाँ भी सामान्य से के ही रेंज में बारिश मिली है, लेकिन यवतमाल, गढ़चिरौली, चंद्रपुर में यहाँ से सामान्य से थोड़ा अधिक बारिश मिली।
vidharbhaतील जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर या काळात प्रत्येक हंगामात 1000 मिलीमीटर पाऊस पडतो. सप्टेंबर महिना संपायला जवळपास 10 दिवस बाकी आहेत. अशा स्थितीत पावसाचा हा आकडा vidharbhaसाठी सकारात्मक संकेत देतोय, कारण यामुळे खरीप पिकांच्या चांगल्या उत्पादनाची आशा वाढली आहे. या हंगामातील पावसामुळे शेतकरी समाधानी असले तरी सततच्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालं आहे, तर काही ठिकाणी पाणी साचलंय. पावसाचा हा कालावधी असा सुरू राहिल्यास vidharbhaतील जलस्रोतांना मोठा फायदा होईल.